सोनं देखील खाऊ नये. म्हणजे काय करावं आपण? जातीसाठी माती खा, इतरांना दिलेले सोनं पण खायचं नाही. पण आमचे जेवढे काही महापुरुष आहेत, शिवरायापासून तर अण्णाभाऊ साठेपर्यंत हे सगळे महापुरुष जातीचं संघटन उभा केले नाहीत, तर ते म्हणतात अरे जातीसाठी माती खाऊ नका, जातीसाठी माती खाऊ नका, इतर बहुजन समाजासोबत काम करून काय होईल, इतर बहुजन समाजाला जोडल्यामुळे शक्ती निर्माण होईल. लोकशाहीमध्ये हे जोडण्याची शक्ती फार महत्वाची आहे. शक्ती निर्माण झाली तर तुमची मुक्ती होईल, आणि मुक्ती झाली तर काय होईल, जातीसाठी माती खाण्यापेक्षा इतर समाज घटकासोबत काम करून बंधुभावानं वागून माती खाण्यापेक्षा इतर समाज घटकासोबत काम करून गुलाबजामुन खा, पेढे खा, लड्डू खा. आणि आज रोजी आपल्याला बहुजन समाजातले जेवढ्या काही जाती आहेत त्यांच्याच जातीच्या लोकांना त्यांच्याच जातीच्या लोकांचा जास्त विरोध आहे.